2 दिवसांपूर्वी अजित पवारांनी बेजबाबदार स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की मला कुरेशी लोकांवर अन्याय झालेला चालणार नाही, मला शेतकऱ्यांवर अन्याय झालेला चालणार नाही आणि गोरक्षकांना गाडी अडवायचा अधिकार नाही. अहो पवार साहेब, ज्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती हे दैवत आहे आणि त्या शिवछत्रपतींचं लिखित वाक्य आहे एका पत्रात, गायीचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे, त्या महाराष्ट्राचे तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना तुम्हाला गोरक्षकांवर आक्षेप घेताना तुमची जीभ चालली कशी? तुम्हाला काय जनाची नाही पण मनाची तरी आहे का नाही? लोकसभेच्या इलेक्शनमध्ये अजित पवारांच्या पक्षाला फक्त एक जागा मिळाली होती. चेहरा पाहण्यासारखा झाला होता पवार साहेबांचा. कोणाला आठवत असेल तर बघा, डोळे दाखवायचे नाहीत म्हणून गॉगल लावायचे त्यावेळेला. आणि आता आमचे सगळे धर्माचार्य बाहेर पडले, हिंदुत्वाची सगळी पुण्याई मागे त्यांच्या उभी राहिली, मोदींचा आशीर्वाद त्यांना मिळाला तर त्यांना उपमुख्यमंत्री पदापर्यंत जाता आलं. अरे जाणीव ठेवा, हिंदुत्वाची जाणीव ठेवा, भगव्याची काहीतरी काहीतरी मान राखा भगव्याचा. सरळ बोलून टाकलं त्यांनी की पोलिसांनी कुठल्याही गोरक्षकांना मदत करू नये म्हणून. आणि रश्मी शुक्ला आणि ते मुंबईचे देवेन भारती नावाचे आयुक्त हे त्यांच्या मिटिंगला उपस्थित होते. परंतु अत्यंत चुकीची आणि लज्जास्पद गोष्ट आमच्या उपमुख्यमंत्र्यांकडनं घडलेली आहे आणि या पवित्र व्यासपीठावरून मी त्यांचा निषेध करतो.
नामदार अजितदादा पवार यांच्या संदर्भात पुण्याचे माजी नगरसेवक मिलिंदभाऊ एकबोटे हे जरा म्हणजे खालच्या पातळीवर दादांच्या उंचीच्या शोभेल असं वक्तव्य न करता त्यांची अवहेलना होईल असं वक्तव्य केलेले आहे. तुम्ही या संदर्भात काय?
खरं म्हटलं तर मिलिंद एकबोटेंनी जे त्यांचं वक्तव्य केले दादांबद्दल ते योग्य नाही आणि आपण ते विसरलेत की राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीचा एक भाग आहे. प्रश्न राहिला दादांवर जी टीका केलेली आहे, त्यांना कल्पना नाही दादा हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांना गाई काय आहे ही सांगायची गरज एकबोटेंची नाही. शेतकऱ्यांची माता असते गाई. जेवढा शेतकरी सांभाळतो तेवढं कुणीही गाईवर प्रेम करू शकत नाही, श्रद्धा ठेवू शकत नाही. त्यांनी त्यांचं वक्तव्य मागं घ्यावं.
हे पहा, आजकालचा एक नवीन ट्रेंड आहे की आपल्यापेक्षा मोठ्या नेत्यावरती टीका केली की त्या ठिकाणी प्रसिद्धी मिळते. तर माझे मिलिंद भाऊंना त्या ठिकाणी सूचना आहे, आपण अशा पद्धतीने कुठे वक्तव्य करू नये, जेणेकरून आपल्यामध्ये कुठेतरी चुकीच्या पद्धतीने मेसेज जाईल. त्यामुळं आज त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते त्यांनी मागं घ्यावे, एवढीच मला त्यांना.
मिलिंद एकबोटे हे नेहमीच कोणत्या नाही कोणत्या महापुरुषावर किंवा कोणत्या नाही कोणत्या विषयावर बोलून चर्चेत राहण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. मला वाटतंय अजितदादावर बोलण्या इतकी त्यांची उंची नाहीये आणि त्यांना एवढं महत्त्व देण्याची काही गरज नाहीये मला वाटतंय. अनेक वेळा त्यांनी अशी विधानं केल्यामुळे पुण्यामध्ये अनेक वेळा बंदी घालण्यात आलेली आहे त्यांच्यावर. अशा विकृत माणसाबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही आणि दादावर त्यांनी बोलू नये. दादा इतकी उंची नाही, दादा इतका मोठा माणूस नाही. दादा हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. राजकारणामध्ये 45-50 वर्षापर्यंत दादाचा प्रवास आहे. म्हणून अशा उंची नसलेल्या माणसाबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही.
मिस्टर मिलिंद एकबोटे हे गोरक्षकाचं काम करतात. ते हिंदुत्ववादी असले तरी आम्ही सुद्धा हिंदू आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बोलताना ती भाषा नीट वापरली पाहिजे, कारण का गोरक्षणाच्या नावाखाली जे लोक गाडी अडवतात, खंडणी वसूल करतात, मेन म्हणजे बेकायदेशीर कृत्य करतात. एक राज्यकर्ते, राज्य सरकारातले उपमुख्यमंत्री म्हणून माननीय अजितदादांनी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत, बेकायदेशीर कृत्य कोणी करत असेल, गाडी थांबवत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. ही कारवाई संविधानाने, कायद्याने आहे. त्याच्यामुळे कोणाची तरी चलती गोरक्षणाच्या खाली चालावी किंवा कोणाचा तरी गैरकारभार चालावा हे राज्य सरकार चालू देणार नाही. त्याच्यामुळे मिलिंद एकबोटेंनी जे काही वक्तव्य केलं त्याची एकतर माफी मागावी आणि मिलिंद एकबोटेंचं वय पाहता त्यांना आम्ही काहीतरी बोलणं त्याच्यापेक्षा त्यांनी स्वतःला सावरतं घेतलं पाहिजे किंवा त्याच्या घरातल्यांनी त्यांना सावरलं पाहिजे. परंतु हे महायुतीचं सरकार आहे आणि हे याच्यामध्ये हे महायुती जे राज्य आहे हे कायद्यानुसार संविधानानुसार चालणार. यांचं कोणतंही कुठल्याही जाती धर्माचं असू दे बेकायदेशीर कृत्य सहन केलं जाणार नाही. त्यांच्यावर माननीय अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे कायदेशीर कारवाया केल्या जातील.